आयज आय वर्षाचे आम्ही वारी पूर्ण करून साधारणशे सतरा दिसांची काणकोण पाळोळे ते पंढरपूरपर्यंत वारी ही पूर्ण करून आम्ही परत काणकोणात मल्लिकार्जुनाच्या काळां आम्ही सगळे सुखरूप पारकरी सगळे सुखरूप पावले ह्या बद्दल हांव श्रीदेव मल्लिकार्जून तसेच भोनी पुरुष आणि विठ्ठल रुमाई ह्यांना या सगळ्या नमन करता आणि आयज आमच्या वारीची समाप्ती झाल्यानंतर नंतर आम्ही मामली म्हणून एक प्रोग्राम करतात सो एक पूजा करप सगळे वारकऱ्यांना आणि त्यांच्या सगळ्या फॅमिलीक घेऊन सो आयच्या ह्या पूजेक आमच्या जी वारीची ज्या सुरुवात झाली ते आदले आमदार बाब जोर फर्नांडीस हंक आम्ही निमंत्रित केलं पण काही कारणास्तव ते पवले ना पण आज मुद्दामून ते आयच्या या पूजेक आमच्या आम मध्ये उपस्थित राहिले आणि आमच्या देवाचो ताणे आशीर्वाद घेतला म्हणून तांकांय हा मना काळजात सांगून देव बरं करू म्हणटा आणि ज्या ज्या काणकोणकारांनी आमची ही साधारण सतरा दिसांची वारी खातीर जो हातभार लायलो फायनान्शियली म्हणत बाकी इतर कोण इन टाईम इन कॅच ज्या ज्या लोकांनी आमकां हातभार लायलो तांकां सगळ्यांक बरें आयुश्य बरे, बरे आरोग्य आणि तांचे जे जे विचार मनात आसात ते सगळे पूर्ण कर त्यांचा सगळ्यांचा व्यवसाय बरोब करून चलवून दिवचो असे आम या कडेन विनंती करता आणि हजे फुडे ही अशीच वारी खातीर आमकां सगळे काणकोणकरांचे सहकार्य अशेंच मिळत राव इतले सांगता आणि सगळ्यांना मना काळजी सांगून देव बरें करू सूरज बाब ही वारी कितल्या वर्षात तुमची चालू असा या आमच्या वारीचे तिसरे वारस साधारणचे तीन वर्सं झाले आम्ही ही सद, एक चारशे चाळीस किलोमीटरची वारी काणकोण ते पंढरपूरपर्यंत या अंदूच्या तीन आम्ही वारी पूर्ण केली तिसरी वारी, वारी मला दिसते ही सगळ्याची की वडली वारी जी आम्हाला चढात चोमीटर वचपाची ही साधारणचे लांब पल्ल्याची वारी म्हटल्या जी काणकोण वयता नॉर्थ गोवा वयता वय साधारणशे एक शंभर किलोमीटर कमी पडतात सो आम्ही साऊथ गोव्याच्या लास्ट कॉर्नरात असल्या कारण साधारण चारशे तीस ते चारशे चाळीस किलोमीटरच्या अंतर आम्ही पार करीत चलत पर्यंत पंढरपूरपर्यंत तुम्ही आताच जसे सांगले म्हणजे तुमका बरे जे किती दिसले ते सांगले तुमचे अडचणी किती असा म्हणजे या फुडे जर तुमका काणकोणकरांचे सहभाग जर मिळप काणकोणकरचं आर्थिक बळ किंवा हातून जे असं जो तुमका सहभाग जाय तातूंत तुमकां अडचणी किती असतात जे मेरेन तुम्ही सांगपाक शकता किंवा कळोवपाक शकता आमकां काणकोणकार म्हणून आमकां काणकोणकारांनी भरपूर आर्थिक सहाय्य आमचे भरपूर झाले सो आता सरकाराकडल्यान थोडशो डिफिकल्टी थोड्या डिफिकल्टीज रिझॉल्व जावपाची गरज असते ते खास करून आमकां जेन्ना हंग हो, साधारण सतरा अटू दी जेन्ना आम्ही वतात त्यांना एक टॉयलेटीचा प्रोब्लम आमकां मेजर फेस जाता सो ते एक वाटेर एक दोन चार कडेन आमकां टॉयलेटीचें प्रोविजन आसना ज्या जाग्यार आमी रावतात तें सो एक सरकारान ताचेर लक्ष घालें कारण सादारण गोंयच्यान एकच रूट असा हंगच्या बेळगाव कोण चकोडी सोलापूर हायवे धरून पंढरपूरपर्यंत ह्या एकूच रूटाक साधारण गोंयच्यो साधारण वीस ते एकवीस वारी वता वा so, हो सो अरेंजमेंट असा वेळ तो जर सरकारान तातूंत लक्ष घालून कारण गोयात आणि दोनी दोन्हीकडे भारतीय जनता पक्षाचे सरकार आसा सो तेमी जर तातूंत लक्ष घालून आमकां फक्त ही टॉयलेटीचे जर प्रोव्हिजन करून दिले जाल्यार आमकां तें खूप सोयीस्कर जातले कारण आता आमकां खूप विचार पडटा खुपशे लोक इंट्रस्टेड असतात खुपशे जाण्टी इंट्रस्टेड असतात खास करून महिला इंट्रस्टेड असतात ह्या वातर पार्टिसिपेट जाता ओणुशच्या वर्षांत आम्ही चौऱ्याऐंशी लोक ह्या वादीत सहभागी झाले पण आता विचार करचा पडतात त्यांना व्हरता असताना महिलां की टॉयलेटीची फेसिलिटीज आम्हाला ना ह्या लागून थोडासा डिफिकल्टी जाता सो सरकारन तातूक लक्ष घालचे असं हा मुख्यमंत्र्याकडे मागता बेगीच्या बेगीन लक्ष घालून येता त्या वारीपर्यंत वाटेर ऑन द वे मोबाईल टॉयलेटीच्या सुद्धा जर प्रोव्हिजन केले हे फक्त काणकोणकारांतीच तर हे प्रोव्हिजन सगळे खातीर जातले साधारण वीस एकवीस म्हणजे साधारणचे तीन ते तीन हजार वारकरी पंढरपूर पर्यंत वता सो ती सोय सरकारान करची अशी अपेक्षा जर आणि कडेन मागता की फुडल्या वर्साच्या वारीत आमकां ते सरकार दुर्लक्ष करून हे काम करून देते तिसरे वर्ष जे काणकोण पालोळ टू पंढरपूर चलतात आणि मजी सांगले असा की अध्यक्ष मौजे सांगले असा की आमक जय फेसिलिटी गरज ना पण फक्त मेन प्रॉब्लेम इश्यू असा तो टॉयलेटीचं जर आमचा प्रॉब्लेम सॉल्व झाला टॉयलेटीचं जर आमची वारी एक सुखलूप आणि बळी जाऊ शकता कारण इंट्रस्टेड लोक खूप आम्ही काणकोणात जे वारी करत आहे त्यांना जाय वारी करपाक करून खाली आमचा टॉयलेटी प्रॉब्लेम उघड्या करू पडा ह्या कारणात थोड्या लोकांना आम्ही थोड्या वारकऱ्यांना आम्ही फॉर्म भरून घेतनत तर आमकां जर तर सरकारान ही सहायता दिली जाल्यार आमकां चडांत चड गरज जातली आनी चढात चड बरी जातली तशेंच आर्थिक मदत जी आमकां फुल्ल काणकोण जाते गोंयभर जे लोक आसात ते करतात तशेंच अन्नदान आमकां इतले करतात की आमकां वीस दिसांचे तीस दिसांची वारी करतले तरी सुद्धा आमकां ते कमी सो मागता असेच आमकां अनुदान आर्थिक मदत करीत राहचे आणि काणकोणकार मल्लिकार्जन कोणास्थान जी आम्ही वारी घेऊन वत्र तशीच वारी वरपासून दाख हातप लागतो अशा आशाबाबत आणि दुबारे करू म्हणतात रामकृष्ण दिवस तुम्ही आता या वारीके सुरवेक पावलं ना पण आता अंत्यू समाप्तीक तुम्ही आयल्ले तुम्ही किती सांगपाक सोदता या वेळेला ॲक्च्युली तितली नॉलेज ना की लोक वयता वसं ते त्रास काडटा ते म्हाका ती नॉलेज नासली पण जेव्हा नंदीबाग आणि सूरजा घेऊन बसून उलय किती बाबा होता तुम्ही हो आम्ही चलन चारशे मीटर किलोमीटर देवा वे मागतात तुम्ही देवाकडे आम्ही एकूच वस्त मागता म्हणतात काणकोणकारांक बरे सावदीन आणि बरे भलायकेन दवरचे म्हणून आणि किती जे लोक आमचे लोक या काणकोणा भागात जे त्रास भोगतात त्यांचे त्रास उणे जवळपास आम्ही त्रास घेऊन चालून त्या देवाक पाय पडू व जेव्हा मोटीव प्रिंसिपल त्यांचा असा हा त्यांच्या मनातल्या शाबास घेतात थांग था। कित्याक इतकं लोक वयता वगैरे आता ते डिफिकल्टी सांगल्यात ॲक्च्युली माझ्या मुखार आडू नसली डिफिकल्टी पण हा फाल्या बाय देवा कोरपेन त्यांच्या मागण्यांनी जर हा परतून आमदार झाल्या माझा पहिला बाग हो असतो की वा दर वाटेक त्यांमक्या एक टॉयलेट बांधलं हे माझे उतर हा सदा सांगता हा देवळात उलयना म्हणून तरी असताना देवळां जे उलय हा लोकांना देवाक सांगता पण देवाक फटिंगपण कर के करनं हा ज्या ज्या जाग्यांचे हाय देवूळ बांधता म्हणला तितल्या जाग्यांचे हाय देवूळ बांधला आता स्टेजीर राहून तर कोणा सांगलेले की बाबा हा बांधा रे म्हणून ते, ते फडिंगपण पण येता आणि दवळांतर देत ते उतर म्हाका शक्ती दिता पाळपा की बाबा हे करून दी म्हणून so, सो ह्या नदरेन हा सगळे लोक जे गेलेले त्यांना तांकां बरें आरोग्य मागता आणि त्यांचा बरो फुडार जावचो आणि जसे इतक गतीन तिसरे वर्ष तिसऱ्या वर तुमी इतले लोक गेले फुडल्या वर्सा डाबोल जाऊचो हे हा मागतं